Balasaheb Thackeray यांनी कधीही आम्हाला निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं नाही. निवडणुका येतील किंवा जातील, महिलांना सक्षम करण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. जेव्हा तुम्ही सत्तेवर होता तेव्हा तुम्ही फुटकी कवडीही दिली नाही. जेव्हा आम्ही 1,500 रुपये देत आहोत तर सावत्र भावांच्या पोटात दुखत आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षित मानले जाते. विरोधक खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही आम्हाला निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं नाही आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आमचं नेहमीच ध्येय राहिलेलं आहे. त्याच्यामुळे निवडणुका येतील किंवा जातील, परंतु महिलांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना ही जी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, तिचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी शिवसेनेतर्फे असे संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. अगदी मुंबई, ठाणे असेल, नाशिक, मावळ या सर्व प्रांतामध्ये ही संवाद यात्रा सुरू आहे.
ताई, काय सांगाल?
लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सत्तेवर होता तेव्हा कोणाला फुटकी कवडी दिले नाही आहे आणि जेव्हा 1,500 रुपये या आमच्या सर्वसामान्य महिलेला मिळतात, तेव्हा तुमच्या या सावत्र भावांच्या पोटात दुखायचं कारण काय? कारण त्यांना कळलेलं आहे की आपण ह्याच्यावर काही करू शकत नाही आहोत आणि महिलांचा जो प्रतिसाद मिळतो आहे ते बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्याच्यामुळे खोटं नरेटिव्ह जसं त्यांनी पसरवलं होतं ते परत एकदा पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाही. महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये अतिशय सुरक्षित असं राज्य मानलं जातं. बाकीच्या राज्यांमध्ये काय चाललेलं आहे, अगदी वेस्ट बेंगॉलमध्ये ज्या पद्धतीने एका महिलेवर, एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला, त्याच्याविषयी तुम्हाला काय बोलायचं आहे? त्याच्यामुळे हे खोटं नरेटिव्ह करणं, पसरवणं बंद करा. महिला ही सुरक्षित आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीसजी असतील, अजित पवारजी असतील, या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे आणि ती सक्षम सुद्धा आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.